अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minster लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minster लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव आपलं?
नाव आशा देव.
आशा. यांचं
अर्जुन देव देवकर.
आणि नाव आणि हे सगळं मिळून
आशा अर्जुन देवकर.
मग एकाच पटीत सांगायचं ना, हे वेगळं ते वेगळं. ओके, एकदा टाळ्या वाजू देत वहिनींसाठी. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बायाला असल्या सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं एक हजार रुपये दंड आहे, तो उखाणा हा सरकारी आहे. बोला, ज्याचा सगळ्यात भारी असेल त्यांना एक हजार रुपयाचं रोख बक्षीस डिसले मॅडम कडून ते देतील. हा, तुम्ही घाबरू नका, मोठ्यानं बोला. हा, त्याचा गेन वाढवून राजा. हा,
सासरा आहे हौशी, सासू आहे प्रेमळ.
ह्यात भांडणं कुणा संघ होते ती का दोघात कमी नाही. हा,
अर्जुनरावांचं नाव घेते होमी
च्या दिवशी. धन्यवाद. या, काय नाव माऊली आपलं?
पूजा आनंद पाठक.
पूजा आनंद पाठक. पुढे
पुढे
पुढे सासुरे फाटा, Solapur, वडवळ, नागोबा. पुढे म्हणजे उखाणा असतंय.
कणा
बसू का थोडा वेळ? नको. हा, दुसराच घ्या की, पहिला कोण घ्या म्हणलं तुम्हाला?
सांगितलं चालेल का?
पहिला ऐकलंच नाही तुमचं मी अजून. हा,
पेरू खाते चिरून, संत्री खाते सरून, केळी झाडते सात,
आज उपवास आहे का?
रविरावांच्या नावाचं कुंकू लावते लाल.
धन्यवाद. तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे का? हो का? एवढं का रागानं बघायला लागले, असं वाटतं बचत बचत गटाचा हप्ता तुम्हीच बुडवला असं वाटायलंय. हा बोला.
अश्विनी प्रशांत घोटकर.
अश्विनी प्रशांत घोटकर. पुढे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, प्रशांतरावांचं नाव घेते घोटकर यांची सून.
धन्यवाद माऊली. बोला माऊली.
अश्विनी सुधाकर तावसकर.
अश्विनी सुधाकर तावसकर. पुढे काय बनवलं होतं तुम्ही आज त्या ह्याच्यामध्ये?
इडली सांबर.
आणले पार्सल? बया थुकायला लागले का हो? हा बोला.
गुलाबाचं फूल देठात कवळं, सुधाकरचं रूप कृष्णासारखं सावळं.
बरं बरं, त्यांना म्हणावं फॅन लवली लावा, लगेच गोरं पडतंय. तसं नाही, मी सगळ्यांना म्हणजे माझ्या पद्धतीने आयडिया देऊ शकतो. हा या वहिनी, जेवण झालं?
हो.
माणसानं खाऊन पिऊन राहावं म्हणून म्हटलं नाही का? बहिणीसारखे बिचारी विचारलं पाहिजे. हा,
माधुरी सचिन कांबळे.
माधुरी सचिन कांबळे. पुढे.
Ukhane घ्यायचं.
नाही शिव्या द्या आता दोन चार मला. आता उखाणा घ्यायचा हा का प्रश्न आहे का? उखाणा घ्यावाच लागेल. हा,
शिवाजीराजांनी राज्य
छत्रपती शिवाजीराजांनी.
छत्रपती शिवाजीराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने. सचिन रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती.
हा बात आहे. ज्यावेळेस पण महाराजांचं नाव घेत असाल त्यावेळेस छत्रपती हा नावाचा उल्लेख नक्की करायचा, कारण की साडेतीनशे वर्षापूर्वी राजे जन्माला आले नसते, अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माऊलीच्या डोळ्यावर ते पदर राहिला नसता, माऊलींबद्दल आदर राहिला नसता. राजे होते म्हणून शक्य झालं. तो राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराजच म्हणायचं. येस माऊली बोला.
सुजाता सूरज करंडे.
सुजाता सूरज करंडे. बर बोला करंडे वहिनी, सासरून आले का?
सदसद विवेक बुद्धीला असे ज्ञानाचे वरदान. सूरज पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या अंगणात.
क्या बात है, वा वा जी. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? फुल पोझिशन मध्ये उभा आहेत त्या. हा, लाईट नाही नजर राहू द्या भाऊ, ते जे वॉर्म लाईट आहेत ना चालू करा सगळे. हा
स्वाती मंगेश करंडे.
हा पुढं तुम्ही काय डबल सीट आला का काय? नाही ना? हा,
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास मंगेश.
राधा का रुसली? बरं रुसली तर रुसली. हा पुढं
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, मंगेशरावांचं नाव घेते तुमच्या घरी खास.
धन्यवाद वहिनी. ते असं करा ना. हो, हे लय भारी असतं महिला मंडळ. बघा दिसले तरी लक्ष ठेवा, हे सिंगल खाली आलं का एवढं वर करायचं, हे असं आलं असं करायचं. ऐका, स्ट्रेटनिंग केलेले असेल स्ट्रेटनिंग, आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केलेले असतात का, माझं लय ऑब्झर्वेशन असतं, आयब्रो केलेले असेल ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. त्यातला हा सिंगल वाला प्रकार आहे. हा बोला माऊली.
सौरतन आकाश पवार.
हा पुढं
मंकाळेश्वराच्या मंदिराला सोन्याचा कळस, आकाशराव वृंदावन मी त्यांची तुळस.
हा बात वा. या माऊली,
स्वाती विक्रम नवले.
हे फिरवले मॉनिटर बाळा असं कर एक मिनिट. हा,
स्वाती विक्रम नवले.
स्वाती विक्रम नवले. पुढे.
कानातल्या झुमक्याला मोती लावते शंभर, विक्रम आहेत माझे लाखात एक नंबर.
क्या बात है, वा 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 वा. तुम्ही काय बनवलं होतं डिश मध्ये?
पावभाजी पावभाजी.
आणली नाही? बर हा
नीता सागर खेंदाड. खंडोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, सागररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बर बर धन्यवाद. या माऊली बोला.
स्वाती अमित करंडे. आबोलीच्या फुलाचा
गडबड आहे का तुम्हाला? गॅस बंद करायचा इसरला, सावकाश चालू द्या, अडीच तास काढायचा आहे मला. तुम्ही एवढी गडबड केलं कसं व्हायचं? हा
आबोलीच्या फुलाचा सुगंध काही कळेना, अमितरावांचं नाव घ्यायला शब्द काही जुळेना.
बरोबर. सुगंध कळेना म्हणजे वहिनी टेस्ट करून घ्या, करोनामुळे सर्दीला माणसाला ऐकायला येत नाही. अहो ते बी चेकअप करा. वहिनी बसून बोलू का उभं राहू? उभं राहूनच बोलू ना. हा, काय नाव आपलं?
स्वाती गजानन बोधले.
स्वाशी स्वाती गजानन बोधले. पुढं
कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, गजानन महाराजांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
गजानन महाराज यांचं काय नाव आहे?
गजानन महाराज म्हणजे बोधले, आम्ही संत घरातले.
अरे वा वा, माऊली रामकृष्ण हरी. हा ना, उगाच काहीतरी सांगितल्यावर म्हणायला पाहिजे ना. हा बोला वहिनी.
Supriya Vivekanand Dalvi. One plus one is equal to two, one minus one is equal to zero.
तुम्ही गणिताचे शिक्षक आहेत का? तुम्ही मलाच लागले शिकवायला गणित. पुढं
Vivekananda is my hero.
वहिनी ती झिरो म्हणल्यावर हिरो होतंय व तुमचं चुक.
झालं की one minus one is
आई बाई भानपुतळी वाटते बरं, लगेच उत्तर द्यायला तयार झाली. हा या वहिनी साडी छान घातली बरं, चकमक करते.
मोहिनी
हा
मोहिनी अविनाश माने.
माने. हा पुढे.
श्री गणेशाला वंदन करून करतात शुभ कार्याला आरंभ. श्री गणेशाला वंदन करून करतात शुभ कार्याला आरंभ. अविनाश मानेंचं नाव घेते. आत्ता झाला न्यू Home Minster कार्यक्रमाला आरंभ.
क्या बात, धन्यवाद. या वहिनी आजारी आहे मग हसा की असं का बारा वाजल्याने केलंय? टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या भावासारख्या उद्या सकाळी सकाळी मरायचे. आजचा दिवस माझा आहे म्हणून जगून घ्या. हो खरंच सांगतो, झोपलेला माणूस सकाळी उठण्याची गॅरंटी आहे का? लिहून ठेवा बरं. नाही, त्यामुळे आजचा दिवस मस्त जगून घ्यायचा, बिनधास्त. काय म्हणले बघूया पुढच्या पुढे. कोणी काय म्हणलं म्हणायचं मोबाईल दे फक्त त्याचा. नवरा जर काय म्हणलं ना फक्त मोबाईल दे म्हणायचं, दहा मिनिटं दहा मिनिटांनी मग घरी ये म्हणायचं, मग सगळं कळते तुम्हाला नेमकं. हा
ऐश्वर्या राजेंद्र करपे.
ऐश्वर्या राजेंद्र करपे. हा पुढे.
यमुनेच्या तीरावर ताजमहालाची सावली, राजेंद्ररावांना जन्म घेणारी धन्य ती माऊली.
धन्यवाद. हा वहिनी बोला.
स्वाती हनुमंत जाधव.
स्वाती हनुमंत जाधव. तुम्हाला आवाज येतोय का फर्स्ट इकडे येतोय ना? हा
धरतीचा केला कागद, समुद्राची केली शाई. धरतीचा केला कागद, समुद्राची केली शाई. हनुमंतराव पाटलांचं नाव घेते ओंकार माऊलीची आई.
बरं बरं. काय आधार कार्ड छापायचं का? सगळ्याची नावं सांगून मोकळे झाले. हा
रेश्मा निलेश करंडे.
पुढं.
गणपतीचा उंदीर, महादेवाचा नंदी, निलेशरावांच्या संसारात मी आहे आनंदी.
क्या बात आहे माऊली, असेच आनंदात राहा. हा बोला.
कीर्ती सुहास क्षीरसागर.
कीर्ती सुहास क्षीरसागर. पुढं.
शेती आमची सुंदर आणि आहे हिरवीगार, त्यात गाळतो आम्ही कष्टाचा घाम, पण सुहासरावांचं पूर्ण होत नाही माझ्याशिवाय एकही काम.
क्या बात आहे. म्हणजे बिचारा काय घरात बाहेरच पडत नाही काय की तुम्ही असल्याशिवाय? हा हा ना, बोला माऊली.
महादेवी मिथुन चव्हाण.
तुमचं नाव महादेवी आणि त्यांचं काय?
मिथुन.
आयवडीस करायचं. अरे बाबा बाबा, तुम्ही दोन तास साथ द्या भाऊ, पुढचे सहा महिने दवाखान्यात जायची गरज नाही, लेखी खात्री देतो, फक्त शांत राहून लक्ष राहू द्या. बोला. हा
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, मिथुनराव माझ्या हृदयात कोरलं.
बरं बरं बरं.
डायरेक्ट हृदयातच कोरलं का? वा.
प्रगती सूरज क्षीरसागर.
प्रगती सूरज क्षीरसागर. बोला माऊली.
भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. सूरज पाटलांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
जय शिवराय. एक नंबर उखाणा होता माऊली. बोला.
अश्विनी रणजित क्षीरसागर.
अश्विनी रणजित क्षीरसागर. पुढे.
सद्गुरूच्या समर्थाला कुंकाच्या खुणा, रणजित पाटलांचं नाव घेते, Home Minster म्हणा.
क्या बात आहे, म्हणलं बैठकीला जातो काय की एवढा?
वर्षा सागर आवारे.
वर्षा आवारे.
सागर आवारे.
हा, पुढे.
रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरे, सागररावांच्या साथीने आदर्श संसार करेल.
क्या बात आहे. हा, बोला माऊली.
शीतल अमोल पाटील. सात ज्योती सात मूर्ती, अमोल पाटील पती माझे, मी त्यांची सौभाग्य.
क्या बात आहे, धन्यवाद. बोला.
काजल महादेव कांबळे.
काजल महादेव कांबळे. पुढं.
आकाशात उडतात पक्ष्यांचा थवा.
वहिनी येड्यात काढायला आलो, काहीच नाही वरती.
आकाशात उडतात पक्ष्यांचा थवा, महादेवरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
तिथं कसं तरी मोबाईल घेऊन डाग दाखवायला लागले. मग काय म्हणायचं? सोन्याचे पप्पा. बोला.
मी गीतांजली संतोष क्षीरसागर.
मी Kranti Malegaokar आणि हा आहे Home Minster. हा,
पंढरपूरमध्ये राहते विठू माऊली, शिर्डीत बाबा साई. संतोष सरांचं नाव घेते
सांगा बरं, तुम्ही कोणाची आई?
सरांची आई.
हा वहिनी गजरा बिजरा लावून आले हो. प्लास्टिकचा नाही, ओरिजिनल आहे बरोबर, प्लास्टिकचा काय. हा,
कोमल तुषार क्षीरसागर.
कोमल तुषार क्षीरसागर.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, तुषाररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. तर माझ्या ड्रोन लय कौतुक करू नका, कोणा ड्रोनला.